मला हे आज सांगावं यासाठी वाटतंय की आपलं कौतुक करायला माझ्याकडे शब्द नाहीत. मी एवढंच सांगेन की वसंतदादांनी त्यावेळेला जी भूमिका घेतली, कोणत्या पक्षाचे मालक आहेत हे पाहिलं नाही. आमच्यावर हल्ले होत होते, माझ्यावर, माझ्या पत्नीवर. आम्हाला नक्षलवादी ठरवायचा प्रयत्न झाला. वसंतदादांनी त्यावेळेला एक तीनची पार्टी, एक हेड कॉन्स्टेबल आणि तीन कॉन्स्टेबल असे आमच्या संरक्षणाला दिले आणि त्यांनी आदेश दिले की जर जमिनी घेतल्या असतील मालकांनी तर पिकासह परत द्या. कोण कुठल्या मालक कोणत्या पक्षाचा आहे त्यांनी पाहिला नाही. मला आपल्यामध्ये वसंतदादा दिसतात तीन गोष्टीसाठी. कुपोषणाचं, बालमृत्यूचं मूळ कुपोषणात आहे, भुकेत आहे, हे कुणीही मान्य केलं नव्हतं. आपण ते जव्हारला येऊन केलं. डाग आहे मान्य केला तर पुसला जातो, तो डाग आम्ही मान्यच करायचा नाही, आपण तो एक केला. वेठबिगारीच्या प्रश्नावर आपण भूमिका कठोर घेतली, ती पाहिली आम्ही सर्वांनी, अधिकारी होते. वेठबिगारी आहे हे मान्य करणं आणि ती पुसण्याकरता, तो कलंक पुसण्याकरता सर्व प्रयत्न करणं हे आपण केलं. आणि आज या जमिनीच्या बद्दल आपण केलं. मी आपल्याला उदंड आयुष्य मिळावं याशिवाय राज्याचा नाही देशाचा कारभार अशा पद्धतीनं आपल्या हाती एक दिवस यावा की ज्यामुळे यांच्यासारखे जे लाखो करोडो देशात आहेत की ज्यांच्यापर्यंत स्वातंत्र्य अजून पोहोचलेलं नाही, ते स्वातंत्र्य आपल्या निमित्तानं पोहोचेल. संविधानानं जे मूलभूत अधिकार त्यांना प्राप्त करून दिले ते त्यांच्यापर्यंत पोहोचले नाही, त्याचा गंध देखील त्यांना नाही, तो आपल्या मार्फत पोहोचेल एवढी इच्छा व्यक्त करून मी आपल्या मनापासून शुभेच्छा देतो. या सर्वांच्या वतीनं बोलता येत नाही, आपल्याला हात कसे जोडायचे हेही त्यांना माहित नाही. मी त्यांच्या वतीने आपल्याला त्या सर्वांचं वय जर एकत्र केलं तर मी आशीर्वादही देऊ शकतो आपल्याला. आणि एक व्यक्त करतो इच्छा शेवटची की जी या सर्वांच्याकडे पाहिलं आपण तर या जमिनी आपण यांना परत दिल्या, काय करणार या जमिनीचं हा प्रश्न आहे. जे अनेक कर्तव्य आपल्यावर सोपवली आहेत राज्यावर, त्यात अनुच्छेद सेहेचाळीस मध्ये सर्वात महत्वाचं आहे की यांचं आर्थिक हितरक्षण करणं ही आपली जबाबदारी आहे.
त्या दृष्टीने मागचा अनुभव लक्षात घेतला तर या सर्वांची कंपनी करून तो सर्व लॉजिस्टिक हब आहे, या सर्वांना गोडाऊनचं मालक करा आणि ती जबाबदारी आपण जिल्हाधिकाऱ्यांच्यावर द्या आणि आयुक्तांच्या नाही त्याच्यावर सहनियंत्रण करावं. आणि मग त्यामध्ये ह्या कंपनी करणं, परवानग्या असतील, वन विभागाचं असतील, निर्वनीकरण झालं असेल नसेल, अटी शर्तीचा असेल, या सर्व करून दोन तीन वर्षामध्ये या सर्वांची परिस्थिती बदलली असेल, या सर्वांना घरं असतील, कोणी उपाशी नसेल आणि यांच्या पिढ्यांचं कल्याण त्याच्यामध्ये होईल, असं एक आपण जर मॉडेल तयार केलं, मला असं वाटतं की देशामध्ये कदाचित होईल. आणि आता माननीय पंतप्रधानांनी आदिम जमातीकरता जे केलंय, आपण शासनातर्फे एक रुपयाही खर्च न करता जे दिलेलं आहे त्यातूनच करोडो रुपयाची संपत्ती आपण या लोकांच्या हातात देऊ शकतो. मला असं वाटतं की या दृष्टीने आपण आदेश करा आणि त्या दृष्टीने कारवाई करा. मी पुन्हा एकदा या सर्वांच्या वतीनं आपल्या मनापासून आभार मानतो.
सन्माननीय विवेक पंडितजी, या ठिकाणी उपस्थित सर्व ज्येष्ठ अधिकारी आणि उपस्थित सर्व आमचे कातकरी भगिनी आणि बंधू, आज मला असं वाटतं की खूप महत्वाचा दिवस आहे. आणि जसं विवेक भाऊंनी सांगितलं की अमृत काळामधला हा एक अतिशय महत्वाचा क्षण आहे की संविधानाने दिलेले हक्क आणि अधिकार जे मिळाले असताना काही लोकांनी हिरावून घेतले आणि हे आपले हक्क आहेत याची जाणीवच ठेवली नाही. अशा प्रकारच्या आमच्या या कातकरी समाज बंधू भगिनींना एक प्रकारे त्या गुलामीच्या वागणुकीतून मुक्त करण्याचा हा कार्यक्रम या ठिकाणी आपण घेतला आहे. खरं म्हणजे मी असं म्हणेन की याचं शंभर टक्के श्रेय हे विवेक भाऊंचंच आहे की त्यांनी त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी शोधून काढल्या, त्याकरता एक संघर्ष उभारला, गेले अनेक वर्ष तो करतायत आणि त्यातून जे त्यांचं आहे ते त्यांना आज आपण परत करतो आहोत.
मी आपल्या सर्व अधिकाऱ्यांचं देखील मनापासून अभिनंदन करेन. जिल्हाधिकारी आहेत, विभागीय आयुक्त आहेत, आय जी आहेत, एस पी आहेत आणि विविध विभागांचे देखील सर्व क्षेत्रीय अधिकारी आहेत की या संपूर्ण विषयामध्ये आपण देखील त्या स्तरावर लक्ष घातलं. आमचे आदिवासी विकास विभागाचे सचिव या ठिकाणी आहेत, कमिशनर आहेत, सगळ्यांनी लक्ष घातल्यामुळेच मला असं वाटतं की आपण हे करू शकलो. पण आपल्याला हे लक्षात घ्यावं लागेल की ज्याला आपण इंग्रजीत टिप ऑफ the iceberg म्हणतो तेवढीच आपण आत्ता मोकळी करू शकलो होता. आणि जसं विवेक भाऊ म्हणाले, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आणि पालघर जिल्ह्यामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये देखील आणि रायगड जिल्ह्यामध्ये देखील आजही अशा प्रकारचे अनेक कुटुंब आपल्याला सापडतील की ज्यांना बेडबेगारीत नेण्यात आलेलं आहे, ज्यांच्या जमिनी जे काही मिळाले होते, हक्क मिळाले होते, त्या जमिनी घेऊन टाकलेल्या आहेत. त्यामुळे त्यांना सगळ्यांना मोकळं करणं ही आपली जबाबदारी आहे. त्यामुळे या चावडी वाचनाच्या संदर्भात मला असं वाटतं की आदिवासी विकास विभागाने आपण जिथे जिथे वनपट्टे दिलेले आहेत त्या ठिकाणी त्याची काय परिस्थिती आहे, वाटल्यास आपल्याला समजा त्याचं एक कॉन्करंट ऑडिट करून घेता आलं की ते किती त्यांच्याजवळ आहेत, कोणी शेती करताय का, कोण काय करताय, कोणाच्या याच्यावर अतिक्रमण झालं आहे, कोणाचे पट्टे निघून गेले आहेत, तर मला असं वाटतं की त्यातनं आपल्याला सद्यस्थिती लक्षात येईल. अन्यथा आम्ही पाच लाख पट्टे दिले, आम्ही सात लाख पट्टे दिले, आपल्याला बरं वाटतं की आपण सात लाख कुटुंबांना मदत केली आहे, पण ती कागदावर राहते आणि कोणीतरी तिसराच माणूस दमदाटी करून त्या सगळ्या जमिनी घेऊन जातो आणि आपला गरीब आदिवासी हा तसाच भुकेला आणि बेघर त्या ठिकाणी राहताना आपल्याला पाहायला मिळतो. मला असं वाटतं की ही फार चांगली सूचना दिली आहे, त्यामुळे त्या संदर्भात एक आपण व्यवस्था उभी करून एक योग्य अशा प्रकारचा जी आर त्या ठिकाणी निर्गमित करू आणि त्या कामामध्ये मग पुढे समजा जमिनी अशा प्रकारे बळकावलेल्या आढळल्या तर ते सोडवण्याची आपली नीती काय असेल किंवा कार्यपद्धती काय असेल या संदर्भातही मला असं वाटतं की महसूल विभागाशी बोलून महसूल विभाग आणि पोलीस विभाग आणि वन विभाग अशा या तिन्ही विभागांचं कॉर्डिनेशन करून एक आपण त्याचा जी आर काढला पाहिजे की अशा प्रकारच्या जर जमिनी आढळल्या तर त्या संदर्भात त्याची एक नीट कार्यपद्धती त्याच्यामध्ये आपण विशेष रूपाने दिली पाहिजे. त्यासोबत आता हे जे प्रस्तुत प्रकरण आहे या प्रकरणामध्ये मला वाटतं एक आरोपी तर आपण अटक केला आहे, पण काही आरोपी फरार देखील आहेत. त्यांना सरळ भाषेत सांगायचं तर त्यांना सरळ केलं पाहिजे आणि त्यांची दहशत ही पूर्णपणे संपवली पाहिजे. ती संपल्याशिवाय कातकरी पुढे येणार नाहीत, कारण हा समाज जो आहे हा आदिम जमाती आहेत. अतिशय बुजरेपणा हा समाजामध्ये आपल्याला पाहायला मिळतो, त्यामुळे भीती असते आणि रिसोर्सेस काहीच नाही आहेत आणि समोरची माणसं ही गुंडागर्दी करणारी आहेत, त्यांच्याकडे रिसोर्सेस आहेत, त्यामुळे त्यांच्याशी मुकाबला करणं हे इम्पॉसिबल आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपण ते केलं पाहिजे. आणि आज ज्या सतरा लोकांना आपण आता कागदपत्र दिली आहे, मला असं वाटतं की पुढचे सात आठ महिने ज्या ज्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत ते येतात, महिन्यातनं एकदा पोलिसांनी जाऊन त्यांची काय स्थिती आहे हे बघितलं पाहिजे, जेणेकरून एक सात आठ महिने वर्ष नीट गेलं तर मग कोणी त्यांना छेडायला येईल असं मला वाटत नाही. तर त्या दृष्टीने म्हणजे नुसतं आपण कागदपत्र दिले इथपर्यंत सीमित नाही, तर आपण लक्ष ठेवून आहोत अशा प्रकारची व्यवस्थाही त्या ठिकाणी झाली पाहिजे. बाकी काही सूचना मी ऑलरेडी दिलेल्या आहेतच, त्या सूचनांप्रमाणे आपल्याला अंमलबजावणी करावी लागेल. जे काही निवेदन विवेक भाऊंनी दिलेलं आहे हे निवेदन मी सविस्तरपणे त्या त्या खात्याला पाठवतो. कोणी कोणी काय करण्याच्या गोष्टी आहेत ते निश्चितपणे आपण करू. दुसरं, एक पायलट प्रोजेक्ट म्हणून या जमिनीचं काय काय अलाउड युजर आहे, कारण शेवटी जुन्या वन जमिनी असतील तर त्याच्यावर काही युजरचे कदाचित निर्बंध असतील, तर ते काय काय अलाउड आहे आणि त्याच्या आधारावर आपल्याला लाईव्हलीहूड करता काय करता येईल, असे जे काही ऑप्शन्स आहेत ते एकदा जर तपासून बघितले तर पंतप्रधानांची योजना आहे, आपल्याही आदिवासी विकास विभागाच्या योजना आहेत, योजनांचं कॉन्व्हर्जन्स करून एक पहिलं मॉडेल आपण जर उभं केलं की ज्यातनं नुसत्या जमिनी नाहीत तर त्या जमिनीतनं काही ना काही उत्पन्न हे त्या कुटुंबाला मिळत आहे, अशी जर परिस्थिती आपण तयार करू शकलो तर इतर कुटुंब स्वतःहून पुढे येतील. आणि शेवटी कुठलंही जे काही दबाव तंत्र असतं हे एकदा तुटलं की मग इतर लोकही ते जुगारणं सुरू करतात. त्यामुळे मला असं वाटतं की आपली टेस्ट केस समजली पाहिजे आणि याच्यामध्ये जर आपण हे नीट करू शकलो तर पुढे आपल्याला या सगळ्या गोष्टीतनं बाहेर निघता येईल. कारण शेवटी ही देखील आपल्या सगळ्यांकरता एक शोकांतिका आहे की स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर देखील आजही वेडबिगारीच्या केसेस महिन्यातनं दोनदा तीनदा तरी आपल्याला पाहायला मिळतात. आजही कुपोषणाच्या केसेस आपल्याला पाहायला मिळतात. याचं कारण हे शेवटी ज्या अपॉर्च्युनिटीज आहेत त्या योग्य प्रकारे न पोचल्यामुळे, गरिबीमुळे आणि मग त्यातनं तयार झालेलं अज्ञान त्याच्यामुळे, अशा सगळ्या गोष्टींमुळे या बाबी आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून ही लढाई आपल्याला ही केवळ आर्थिक नाही तर सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक सगळ्या प्रकारे आपल्याला ही लढाई या ठिकाणी लढावी लागेल आणि या समाजाच्या पाठीशी खंबीरपणे सरकार उभं आहे हे चित्र जर निर्माण झालं तर परिवर्तन देखील फास्ट करता येईल असं माझं मत आहे. मी त्या दृष्टीने जे आमच्या भगिनी आणि जे बांधव या ठिकाणी आले आहेत, खरं म्हणजे त्यांच्या ज्या काही कथा आहेत त्या देखील अतिशय व्यथित करणाऱ्या, द्रवित करणाऱ्या अशा कथा आहेत. आणि एकविसाव्या शतकातही अशा गोष्टींना सामोरं जावं लागतं. म्हणजे आपण जे काही युनायटेड नेशन्सने म्हटलेलं आहे की गुलामगिरी नष्ट करणं, तर ही गुलामगिरीच आहे की जी आपल्याला नष्ट करायची आहे. म्हणजे आपण जे काही सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स आहेत ते पूर्ण करत असताना आपण अनेक वेळा टिकमार्क करतो की गोल नंबर सतरा आमच्याकडे झालाय, पण हे खरं नाही. तर आपल्याला हे लक्षात येतं ही गुलामगिरी आपल्याला संपवावी लागेल आणि त्याकरता विवेक भाऊंनी जी मेहनत घेतली आहे, जो पुढाकार घेतला आहे, त्यांच्या संघटनेने जो पुढाकार घेतला आहे, मी त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो. कारण शेवटी शासन प्रशासन आपलं काम करतं, पण समाजातनं कोणीतरी या सगळ्या गोष्टी शासनापर्यंत पोहोचवाव्या लागतात. याचं कारण मशिनरी ही एवढी स्टॅटिक असते की व्यक्तीला जी संवेदना असते ती मशिनरीला असू शकत नाही. पण व्यक्तीने ती संवेदना मशिनरीपर्यंत पोहोचवली तर मशिनरी संवेदनशीलतेने काम करू शकते. आणि मला असं वाटतं की सगळ्यात कठीण काम विवेक भाऊ तुम्ही अतिशय उत्तमपणे गेले चाळीस वर्ष करताय आणि यातल्या अनेक गोष्टी तर तुमच्यासोबत काम करतानाच मला अनुभवायला मिळाल्या, मला शिकायला मिळाल्या, ते प्रश्न मला समजले आणि म्हणूनच जे काही काम आपण करू शकलो हे तुमच्या अनुभवामुळे आणि तुम्ही जे काही इनपुट दिले त्यामुळेच आपण करू शकलो. मला याची कल्पना आहे की ही सुरुवात आहे, भविष्यात हे काम आपल्याला अजून करावं लागेल. त्यामुळे तुमचं काम हे असंच अविरत तुम्ही सुरू ठेवावं. ज्या ठिकाणी अडचणी येतील त्या ठिकाणी आम्ही सगळे आहोत. आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या समाजाचा हा जो वंचित घटक आहे त्या घटकाला आपल्या विकासाच्या मुख्यधारेमध्ये आणणं ही आपली प्राथमिकताच असणार आहे आणि त्या दृष्टीने जे जे करावं लागेल ते सगळं आपण करू हा विश्वास मी तुम्हालाही देतो, आमच्या या सगळ्या भगिनींना, बंधूंना, सगळ्यांना देतो. आणि पुन्हा एकदा सर्व आपल्या अधिकाऱ्यांनी अतिशय वेगानं हे सगळं काम केलं त्याबद्दल त्यांचे देखील मनापासून मी आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते कलेक्टरच्या तरी अध्यक्षतेखाली जी कमिटी करायची आहे, लॉजिस्टिक हब मध्ये त्यांचं जे केलं
हो हा, फक्त ते बांधता येतं का बघावं लागेल त्याच्यावर, म्हणजे बिल्डेबल आहे का ते जरा, हे बिल्डेबल वगैरे आहे का जरा चेक करून घ्या.
कारण
तर मग आपण जर असेल ना तर आपण यांनी म्हटलं असा एक पहिला प्रयोग करू शकतो लॉजिस्टिकचा.
नवीन शर्तीची जुनी शर्त करणं वगैरे हे सगळं शक्य आहे त्याच्यामध्ये.
आणि एक गोष्ट अजून, जसं एक दोन लोकांचं वडिलांच्या नावाने आहे तर यांची नावं आता ऍड करून टाका ना, म्हणजे मग ते रेव्हेन्यू रेकॉर्ड्स अपडेट होत राहतात.
एक फक्त मुद्दा मगाशी मी आपल्या जो याचा भाग नाही आहे परंतु महसूलचा आहे,
त्या विभागाला पाठवून द्या.
सत्तर वच्या बऱ्याच केसेस राज्यभर पेंडिंग आहेत आदिवासींच्या विशेषतः, आणि बत्तीस गच्या सो मोटो करायचा आदेश केला, एक परिपत्रक काढा की बत्तीस गच्या केसेस आपण स्वतःहून आदिवासींच्या असतील विक्री, कुळाची विक्री.
बत्तीस ग म्हणजे काय? विक्री. बरं, म्हणजे त्याच्यात काय म्हणजे तरतूद काय आहे?
आता काय कुळ असतो, तो कुळ इतर हक्क सदरी असतो, त्याची बत्तीस गची नॉमिनल विक्री असते, ती विक्री झाली की तो कब्जेदार येतो.
हो हो ठीक, अच्छा,
तर कब्जेदार सदरी म्हणून आलेले असे बरीच प्रकरण आहेत, तर ती सोमोटो करायला पाहिजे तहसीलदारांनी.
म्हणजे त्याच कुळाला आपण ते देतो.
त्याच कुळाला, तो कुळ आहे, कब्जा आहे, सर्व आहे, पण तो कब्जेदार नाही, कारण ही प्रोसेस राहिली आहे फक्त.
ठीक आहे.
आणि तलासरीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पारशी लोकांच्या जमिनी आहेत, त्याच्यावरती आदिवासी कुळ आहेत, पण त्या कुळांचे
आपण याच्यामध्ये एक अशी योजना जर फ्रेम केली, जसं हे म्हणतात तसं, ते काही नॉमिनल पैसे भरायचे आहेत, पण ते कागदपत्र आणि पैसे भरणं वगैरे याच्यावेळी जसं एक उदाहरण सांगतो की आपल्या भंडारा गोंदिया वगैरे या सगळ्या भागामध्ये ते रेव्हेन्यू रेकॉर्ड जेव्हा क्लिअर झाले त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांच्या जमिनी वर्ग दोन मध्ये घेतल्या आणि त्यांना भूमिधारी केलं. आपण दोन हजार अठरा मध्ये कायद्यात बदल केला आणि सगळ्या भूमिधारीला भूमिस्वामी करून त्यांना आपण वर्ग एक मध्ये आणलं. असं आपल्याला एखादी योजना जर फ्रेम करता आली की किमान आदिवासी कुळ जे आहेत त्यांना या बत्तीस घच्या अंतर्गत त्यांचे पैसे आपण भरू, ते काय नॉमिनल आहेत आणि त्या त्यांच्या नावाने करून देऊ,
खूप नॉमिनल असतं सर.
अशी एक योजनाच तयार केली. म्हणजे सगळं सुमोठं आपणच करायचं.
हा जो तलासरीचा मुद्दा जो मी सांगतोय, तर आपल्याकडे कोकणामध्ये अशी कुळं होती खोतांच्याकडे की जी कुळं होती पण त्याचे काही पुरावे नव्हते, आणि मग बेदखल कुळांचा आपण जी आर काढला आणि एक कट ऑफ डेट ठरवली की या तारखेला जर पोझिशन असेल तर ते कुळं झाली. तलासरीसाठी विशेषतः डहाणू तलासरीसाठी त्याच पद्धतीचा जी आर काढण्याची गरज आहे. म्हणजे शेकडो एकर जमिनी आहेत, आदिवासी कुळं आहेत, पण पुरावे नाहीत. आणि आता हे जे आपलं ऑनलाईन सगळं पीक नोंदणी आलेली आहे त्यामुळे तर शक्यही नाही, कारण जो मालक कब्जेदार आहे तोच पीक पाण्याचा करू शकतो, असं कोणी करूही शकत नाही.
तो एक मोठा ड्रॉबॅक काय याच्यामध्ये ऑनलाईन मध्ये. पण या संदर्भामध्ये जर आपण जसं कोकणासाठी केलं तसं डहाणू तलासरीसाठी जर केलं, फक्त डहाणू तलासरीमध्येच हा प्रॉब्लेम आहे, इतर ठिकाणी नाही.
ठीक आहे.
पुन्हा खूप धन्यवाद.
येस, ते एफ I R तुमच्याकडे घेऊन हो, कुठली? हो, ठीक. फोटो करा ना. बोलून घे. विवेक भाऊ, तुम्ही या ना.
या या मावशी इकडे या. मावशी मावशी पुढे या. मावशी या इकडे पुढे. तुम्ही पण या इकडे.
हो, काय काय या, उभे राहा. हो या. हा,
खरोखर ऐतिहासिक केलं का त्यांना,
तुमच्यामुळे ऐतिहासिक काम झालं, आमच्यामुळे नाही.
आपल्याशिवाय मला हिंमत झाली असती.
चला, शुभेच्छा सगळ्यांना. नाही, काय काळजी करू नका. सगळ्यात
चला बाहेर बाहेर.
आता पोलिसांना सांगितलं, काय काळजी करायची कारण नाही.
चला.